सोलापूर शहरातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प मानल्या जाणाऱ्या उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाची यशस्वी चाचणी अखेर पूर्ण झाली.
एकशे दहा किलोमीटर उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी टाकण्याचं काम अखेर तेवीस महिने पंधरा दिवसांनी पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झालं. या प्रकल्पामुळं शहराला एकशे सत्तर एम एल डी क्षमतेचा पाणी पुरवठा होणार आहे. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली बारा अभियंते आणि एकशे पन्नास कर्मचाऱ्यांनी मिळून हे काम पूर्ण केलं आहे. हे काम एक जून दोन हजार तेवीस रोजी हैदराबाद येथील ठेकेदार पोचमपाड कन्स्ट्रक्शन्स कंपनीला देण्यात आलं. या कामासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार म्हणून काम पाहत आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्याचा कालावधी एकवीस महिने आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेर. त्यानंतर तीन महिने प्रात्यक्षिक चाचणी आणि तीन वर्षे देखभाल दुरुस्ती कालावधी आहे. अखेर तेवीस महिने पंधरा दिवसांनी म्हणजेच पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी काम पूर्ण झालं. एकूण आठशे ब्याऐंशी कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा प्रकल्प खर्च आहे. या प्रकल्पाचं काम चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्यात येणार होतं. मात्र विविध अडथळे आणि शेतकऱ्यांचा झालेला विरोध यामुळं या कामात विलंब झाला होता. अखेर या महत्त्वपूर्ण कामाची चाचणी प्रक्रिया यशस्वी झाली. उजनी धरणावर उभारलेल्या नवीन पंपगृहात अकराशे पन्नास अश्वशक्तीचे सहा पंप बसवण्यात आले असून अकराशे पन्नास अश्वशक्ती क्षमतेच्या एका पंपावरून चाचणी करण्यात आली. जलवाहिनीची चाचणी यशस्वी झाल्यानं पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला.